सकाळी लवकर उठण्यासाठी करा या टिप्स फॉलो. नमस्कार मित्रांनो, S S Z story या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सकाळी लवकर उठण्यासाठी कोणते प्रयत्न केले पाहिजे व कोणते टिप्स फॉलो केले पाहिजेत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन ऑल प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. व्हिडिओला एक लाईक आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. रात्री झोपताना मनाला सूचना द्या की तुम्हाला सकाळी किती वाजता उठायचे आहे, कारण तुम्ही जे विचार रात्री झोपताना करता ते जीवनात साकार होत असतात. यामागे तुमच्या अंतर्मनाचे शास्त्र कामी येत असते. सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न सोडून देऊ नका. जर तुम्हाला ठरवल्याप्रमाणे जाग आली नाही तर पुन्हा दुसऱ्या दिवशी प्रयत्न करा. मानसशास्त्रानुसार एखादी गोष्ट एकवीस वेळा केली तर त्या गोष्टीची सवय तुम्हाला लागू शकते. यासाठी सलग एकवीस दिवस लवकरच उठण्याचा प्रयत्न करा. एकदम पहाटे उठण्यापेक्षा सुरुवातीला तुमच्या नेहमीच्या वेळेपेक्षा अर्धा तास आधी उठण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे हळूहळू तुम्ही ठरवलेल्या वेळेवर उठण्याचे ध्येय गाठू शकता. रात्री झोपताना बेडरूमच्या खिडकीचे पडदे सरकवून ठेवा, ज्यामुळे सकाळी तुम्हाला सूर्यप्रकाशामुळे लवकर जाग येईल. दररोज रात्री वेळेवर झोपण्याचा प्रयत्न करा. अगदी सुट्टीच्या दिवशी पण वेळेवर झोपा आणि उठा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर झोपून सकाळी लवकर उठण्यासाठी सवय लागेल. जर तुम्हाला सकाळी लवकर उठायचे असेल तर रात्रीची गाढ झोप घेण्याचा प्रयत्न करा. माणसाला दररोज कमीत कमी सात ते आठ तासांची झोप घेण्याची गरज आहे. झोप पूर्ण झाली की सकाळी वेळेवर जाग येते. दिवसाची झोप घेणे टाळा, कारण तुम्ही दिवसा झोप घेतली तर रात्री तुम्हाला लवकर झोप येणार नाही आणि सकाळी उठणे तुम्हाला कठीण जाईल. झोपण्यापूर्वी कोमट पाण्याने अंघोळ करा, ज्यामुळे तुमचे शरीर रिलॅक्स होईल आणि तुम्हाला चांगली झोप येईल. रात्री झोपण्यापूर्वी जड आहार घेऊ नका. झोपण्यापूर्वी कमीत कमी दोन तास आधी हलका आहार घ्या, ज्यामुळे झोपताना तुमच्या पचनसंस्थेवर ताण न येता तुम्हाला शांत झोप येईल. झोपण्यापूर्वी तुमच्या आवडीचे काम करा. आवडीचे पुस्तक वाचा अथवा मंद स्वरातील गाणी ऐका, ज्यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. संध्याकाळी सात नंतर मद्यपान, चहा, कॉफी असे उत्तेजक पेय घेणं टाळा, कारण त्यामुळे तुमच्या झोपेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी टी व्ही, मोबाईल अथवा इतर गॅजेट्स वापरणे बंद करा, ज्यामुळे तुमच्या मेंदूला झोपण्याचा संकेत मिळेल. झोपण्यासाठी आरामदायक गादी आणि उशी वापरा, कारण जर तुम्हाला झोपताना आरामदायक वाटले तर तुम्हाला गाढ झोप येऊ शकते. रात्री झोपताना अति घट्ट कपडे घालू नका, सैल आणि सुती कपडे वापरा. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.